नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक सोळा सफर मेट्रोची या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ. मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते? उत्तर, मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. मानसिक व शारीरिक चाचणी घेतली जाते. नंतर मुलाखतीत निवड व्हावी लागते. त्यानंतर एक वर्षाचे मेट्रो चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. हे सर्व टप्पे पार केल्यावर उमेदवार मेट्रो पायलट बनू शकतो. आ. पहिल्यांदा मेट्रो चालवताना रुपालीची मनस्थिती कशी झाली होती? उत्तर, पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी रुपालीवर होती, म्हणून तिच्या मनात थोडी भीती होती. सर्वांना नीट घेऊन जाईन की नाही असे विचार तिच्या मनात येत होते. पहिल्यांदा मेट्रो चालवताना रुपाली. ई. मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय का होता? उत्तर, मेट्रोमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया तसेच रुपालीच्या घरची सर्व मंडळी उपस्थित होती. या सर्वांना रुपालीला मेट्रोमधून घेऊन जायचे होते, म्हणून मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस रुपालीसाठी अविस्मरणीय झाला होता. प्रश्न दुसरा, मेट्रो बाबतीत पुढील मुद्द्यांवर थोडक्यात माहिती लिहा. अ. केबिन. केबिन ही मेट्रो चालवणाऱ्या पायलटसाठी असते. ती मेट्रोच्या दोन्ही बाजूंना असते. केबिनमध्ये मेट्रो चालवण्याची पूर्ण यंत्रणा बसवलेली असते. आ. कॅमेरे.
मेट्रोच्या डब्यात व स्टेशनवर सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले असतात. हे कॅमेरे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी लावलेले असतात. ई मेट्रोचा प्रवास. मेट्रोचा प्रवास हा आनंददायी व सुखकारक आहे. पावसाळ्यात मेट्रोतून प्रवास करताना ढगात तरंगत जात असल्याचा अनुभव येतो, तर बोगद्यातून जाताना जगाशी संपर्क तुटल्यासारखा भास होतो. ई जिने. प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने असतात. उ दरवाजे. स्टेशन आल्यावर मेट्रोच्या डब्यांचे दरवाजे आपोआप उघडतात आणि ते पायलटला बंद करावे लागतात. टोकन किंवा प्रीपेड कार्ड मशीनवर टाकल्यानंतरच मेट्रोचे दरवाजे उघडतात, मग प्लॅटफॉर्मवर जाता येते. उ प्रवासी संख्या. मेट्रोत एकावेळी साधारणतः पंधराशे प्रवासी प्रवास करू शकतात. ए इंजिन. मेट्रोला दोन्ही बाजूंना इंजिन असते. त्यातील तंत्रज्ञान अत्याधुनिक असते. इंजिन पायलटच्या केबिनमध्ये असते. तिकीट. मेट्रोच्या तिकिटाला टोकन म्हणतात. दररोज प्रवास करायचा असल्यास प्रीपेड कार्डही मिळते. प्रीपेड कार्डमध्ये भरलेले पैसे प्रवासानुसार संपत जातात. ते संपले की पुन्हा मेट्रोचे तिकीटच्या विंडोवर जाऊन त्यात पैसे भरायचे असतात. प्रश्न तिसरा, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला मेट्रोची वैशिष्ट्ये विचारलेली आहेत. स्टेनलेस स्टीलचे डबे, वातानुकूलित चार डबे, अत्याधुनिक यंत्रणा, सी सी टी व्ही कॅमेरे, पंधराशे प्रवाशांची सोय.
प्रश्न चौथा, मेट्रो तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करा. मेट्रो तिची कहाणी काय सांगेल ते लिहा. उत्तर, मुलांनो, विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नवीन नवीन शोध लागतात. तसा माझाही शोध लागला. आतापर्यंत तुम्ही रेल्वेच्या रुळावरून जाणारी गाडी पाहिली व त्यातून प्रवास केला. मी तर उड्डाणपुलावरून झूम वेगात जाते. माझ्यात बसून तुम्ही प्रवासाचा आनंद घ्या. तुम्ही प्रथम टोकन काढा आणि प्लॅटफॉर्मवर या. ही पहा, मी आले. माझे चारही डबे वातानुकूलित आहेत. सर्वत्र सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. माझे इंजिन अत्याधुनिक यंत्रणेचे आहे. माझे दरवाजे आपोआप उघडतात, बंद होतात. आहे की नाही गंमत? माझ्यातून प्रवास करताना तुम्हाला ढगातून तरंगत जाण्याचा भास होईल. मग काय कराल ना माझ्यातून प्रवास? या, मी तुमची वाट बघते आहे. प्रश्न सहावा, तुमच्या परिसरातील रिक्षाचालक, एस टी चालक यांच्याशी संवाद साधण्यासाठी दहा प्रश्न तयार करा. रिक्षाचालक प्रश्न. एक, रिक्षा कधीपासून, किती वर्षापासून चालवतात? दोन, रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण घेतले होते का? तीन, रिक्षा तुमची स्वतःची आहे की मालकाची? चार, प्रवाशांबद्दल तुमचे मत काय? पाच, तुम्ही दिवसभरात किती रुपयांची कमाई करतात? सहा, शालेय विद्यार्थ्यांची पण वाहतूक करतात का? सात, तुम्ही रात्रीही रिक्षा चालवता का? आठ, दिवसभरात तुम्ही किती वेळ रिक्षा चालवता? नऊ, या व्यवसायात तुम्हाला कोणी मदत करते का? दहा, रिक्षा चालवायला आवडते का? एस टी चालकासाठी प्रश्न. एक, गाडी चालवण्याचे प्रशिक्षण घेतले का? दोन, ड्रायव्हिंग लायसन्स कुठून व कसे काढले? तीन, एस टीचे ब्रीद वाक्य काय आहे? चार, तुम्ही कोणत्या डेपोमध्ये कार्यरत आहात? पाच, ही नोकरी आवडीने करतात का? सहा, तुम्ही प्रवाशांशी कसे वागतात?
सात, तुम्हाला मिळणाऱ्या वेतनात समाधानी आहात का? आठ, तुम्ही रोज किती तास सेवा देता? नऊ, तुम्हाला वेतन वेळेवर मिळते का? दहा, दिवाळीच्या सणाला बोनस मिळतो का? अशा प्रकारचे प्रश्न आपण विचारू शकतो. अ, आंतरजालाचा वापर करून भारतात कोणकोणत्या ठिकाणी मेट्रो धावते याची माहिती घ्या व त्या ठिकाणांची यादी तयार करा. एक, दिल्ली. दोन, मुंबई. तीन, कोलकाता. चार, चेन्नई. पाच, बँगलोर. सहा, कोची. सात, जयपूर. आठ, हैदराबाद. नऊ, गुरुग्राम आणि दहा, लखनौ. आ, वाहनांचे वर्णन असणाऱ्या कविता शोधा व संग्रह करा. आता हा जो प्रश्न आहे तर याचं उत्तर विद्यार्थ्यांनी स्वतः लिहायचं आहे. तुम्हीच या वाहनांचं वर्णन करणाऱ्या कविता शोधा आणि त्या तुम्ही तुमच्या गृहपाठामध्ये लिहायच्या आहेत. ई, महिलांनी कोणकोणत्या क्षेत्रात नव्याने पदार्पण केले आहे ते शोधा व त्या क्षेत्रांची यादी करा. अंतराळवीर, विमानसेवा, रेल्वे चालक, रिक्षा चालक, बस वाहक, सैनिक अशा अनेक क्षेत्रांमध्ये आता महिलांनी आघाडी मिळवली आहे आणि सर्व क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. पुढील वाक्य वाचा व त्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखून तक्त्यात लिहा.
या ठिकाणी आपण तक्ता बघतोय. इथं वाक्य दिले आहेत, त्या वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद आपल्याला शोधायचं आहे. पहिलं वाक्य आहे, तेजवंत फुटबॉल खेळतो. आता ह्या वाक्यामध्ये कर्ता कोणता? तर कर्ता आहे तेजवंत. कर्म फुटबॉल आणि क्रियापद आहे खेळतो. दुसरं वाक्य बघूया, शिक्षक कविता गातात. या वाक्यामध्ये कर्ता आहे शिक्षक, कर्म आहे कविता आणि क्रियापद आहे गातात. तिसरं वाक्य, निशा निबंध लिहिते. या वाक्यामध्ये कर्ता आहे निशा, कर्म आहे निबंध आणि क्रियापद आहे लिहिते. चौथं वाक्य, जोसेफ रस्त्यात पडला. या वाक्यामध्ये कर्ता आहे जोसेफ. या वाक्यामध्ये कर्म नाहीये आणि या वाक्यातील क्रियापद आहे पडला. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, दादा घरी आला. या वाक्यामध्ये कर्ता आहे दादा. या वाक्यामध्ये कर्म नाहीये आणि या वाक्यातील क्रियापद आहे आला. सहावं वाक्य, सुरेश उद्या पुण्याला जाईल. या वाक्यामधील कर्ता आहे सुरेश. या वाक्यामध्ये कर्म नाहीये आणि या वाक्यातील क्रियापद आहे जाईल. अशा प्रकारे आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद लिहू शकतो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच. बाय.